नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, खोबरं, शेंगदाण्याचं कूट, आलं, लसण, दोन तीन हिरव्या मिरच्या, काळं तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ मी ह्याच्यामध्ये घेतलं आहे. आज आपण रेसिपी पाहणार आहोत भरली वांगी. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडासा मसाला ओला करून घ्यायचा. तुमच्याकडं कोथिंबीर असली तर ती पण तुम्ही चिरून घालू शकता. पहा किती छान आणि कवळे वांगे ताजे ताजे. आपल्याला हे जे अर्ध देठ कापून घ्यायचं आणि चार काप लावून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. पहा, इथं मी वांगे कापून आणि भरून घेतलेले आहे. आपल्याला छान मस्त वांग बनवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक सबस्क्राईब करत जा. आपल्या हॉटेलचं हे मसाला वांग आहे. तुम्ही आले, तुम्हाला जर असं मसाला वांग खायचं असलं तर तुम्ही सांगू शकता. पहा, हे तेल घालायचं जेवढं आपल्याला लागन त्यानुसार आणि मोहरीची जिऱ्याची फोडणी देऊ शकता. आणि आपलं तेल गरम झालं का त्या पा वांग्यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाण्यासहित वांगे टाकायचे, म्हणजे वांगे तळसत नाही. कधी कधी काय होतं, वांगं तेलामध्ये हे झालं का मग ते शिजत नाही, त्याच्यामुळं थोडं पाणी घेऊन पाण्यासहित आपल्याला हे वांगे असे टाकायचे आहे आणि छान मंद आचेवर आपले हे वांगे शिजून घ्यायचे, म्हणजे खायला पण खूप टेस्टी लागतं हे मसाला वांगे. आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचं दहा पंधरा मिनटं आणि छान मस्त आपले हे वांगे शिजून असे गाळ होतात. हां, किती छान वांगे शिजले आणि त्याचा रंग पण पाहू शकता तुम्ही. आपल्याला म्हणजे चपातीसोबत भाकरीसोबत खायला पण वांग्याची भाजी खूप टेस्टी लागते आणि गरम गरम पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. गरम गरम वांग्याची भाजी खायला पण खूप छान लागते. हे पहा, आपलं वांगं छान शिजले, अलगद आपलं बोलताना त्याच्यामध्ये जाते आणि बारीक गॅसवर शिजून द्यायचं. आपण पुढची पण रेसिपी पाहणार आहोत. हे आहे मसाला वांगं आणि ही पुढची आपली ही रेसिपी आहे जे आपण खारं वांगं बनवतो ना त्याची रेसिपी. ह्याच्यामध्ये पण भरपूर खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे भाजून घेऊन हिरवी मिरची, आलं, लसण, थोडेसे शहाजिरे, आपले जिरे दोन्ही पण टाकायचे, त्याच्यामुळे टेस्ट एकदम छान येते. लवंग आणि मिरे तुम्हाला ऑप्शन तुम्हाला टाकायचं असलं तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरी चालतात, पण जिरे आणि शहाजिरे हे नक्की टाका, त्याच्यामुळं ही खारं वांगं जे आहे ना ते खूप छान लागतं. आणि हे खाऱ्या वांग्याला आहे ना मीठ थोडंसं किंचित जास्त टाकायचं, म्हणजे आपलं हे खारं वांगं पण खायला छान लागतं. आणि ह्याच्यासोबत बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची तांदळाची भाकरी खायला एकदम टेस्टी लागते. थोडीशी याचं हळद टाकायची म्हणजे त्यांनी पण रंग छान येतो. पहा हे आपले हे वेगळे वांगे आहेत आणि हे पण पहा किती छान. जेव आम्हाला आता जेवण करायचं आहे म्हणून पापड पण तळले. जेवताना पापड पण खायला छान लागतो. भाजून कधी तळून मुलांना जसे आवडते तसे घेत असतो आम्ही. तुम्ही पण या हॉटेल ताईसाहेब दिंडोरीला, जे दिंडोरी प्रणित केंद्र आहे तर दिंडोरीला आपलं हॉटेल आहे. तुम्ही इथं जर आले तर तुमची फॅमिली जरी असली तरी आपल्याकडं तेवढे पन्नास लोकांची फॅमिली ॲडजस्ट होऊ शकते एका वेळेला. पहा हे असं फोडणी टाकायचं, थोडंसं पाणी घेऊन आणि हे पण झाकून ठेवायचं मंद आचेवर. हे पण आपण वाफ देऊन शनी दहा पंधरा मिनटं शिजून घ्यायचं म्हणजे छान होतं. आणि ही तोंडी लावायला कैरी. आता रोज तर लोणचं आपण खातोच, पण कसं कैरीच्या दिवसात कैरी खाण्याचा आनंद वेगळाच असतो. ह्याला थोडंसं तिखट, हळद आणि मीठ लावून घेतले तर ही कैरी पण अशी खायला खूप छान लागते जेवताना. त्याच्यामुळे ही कैरी पण बनवून घेतली खायला. पहा ही आपली वांग्याची भाजी, खारं वांगं. असं बारीक गॅसवरच शिजून द्यायचं. पूर्ण पाणी त्याचं आटलं का मग आणखीन छान आपलं त्याला तेल पण सुटले वांग्याच्या भाजीला. पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणची रेसिपी आवडती आहे, तर मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेन. आपलं रोडलाच हॉटेल आहे. गाडी पार्किंगसाठी खाली पण जागा आहे आणि रोडच्या समोरच्या साईडला पण जागा आहे. तुमची मोठी गाडी असो छोटी असो, प्रत्येक गाडीसाठी आपल्याकडं पार्किंग वगैरे सर्व आहे. हॉटेल ताईसाहेब अँड मेस आपलं दोन्ही पण आहे. आपल्याकडं भरपूर लोक जेवायला येतात. सत्तर रुपयाची थाळी आहे आपल्याकडं, नव्वदची आहे, दीडशेची आहे.